नगर जिल्ह्याच्या तब्बल 3000 अंगणवाडी सेविका 2 दिवस नगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार आहे. 1 एप्रिल पासून सुरू होणाऱ्या बेमुदत संपाच्या इशाऱ्याकडे लक्ष वेधण्यासाठी त्यांनी हे आंदोलन केलंय.
नगर जिल्ह्यातल्या तब्बल 3000 अंगणवाडी सेविका 2 दिवस नगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार आहे. 1 एप्रिलपासून सुरू होणाऱ्या बेमुदत संपाच्या इशाऱ्याकडे लक्ष वेधण्यासाठी त्यांनी हे आंदोलन केलंय. जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर यावेळी थाळीनादाने दुमदुमून गेला.
अंगणवाडीचा पगार मिनिमम 5000 रुपये फक्त. 5000 रुपयात काय होतंय? 100 रुपये किलो जर डाळ झाली तर आम्ही आमचा प्रपंच भागवायचा कसा? मी 12-12-98 पासून 100 रुपयापासून काम करतोय आम्ही. आत्ताशी आम्हाला कुठे 5000 झाले. माझी एवढी शासनाला विनंती आहे, शासकीय दर्जा द्यावा. तिथून पुढे आम्ही तुमच्या दारात कधीही येणार नाहीत. आणि मे महिन्याची सुट्टी आमच्या मुलांना द्यावी. अहो, जर BA कॉलेजवाले मुलं, मराठी शाळा, माध्यमिक शाळा यांना जर महिन्याची सुट्टी असते तर या बालबच्चांचं काय आहे? बालबच्चांना खरोखर 11च्या पुढं जमत नाहीये, पण त्यांना अंगणवाडीत काय तर म्हणे आहारासाठी, आहारासाठी. पण आमचं पण काय आणि मुलांचं काय? मुलांना खरोखर एक महिना सुट्टीची आवश्यकता आहे.
बघा आता अंगणवाडी सेविकेला 5000 पेमेंट मिळतंय आणि आपलं महाराष्ट्र राज्य किती प्रगत आहेत, तर विचार करायची गोष्ट आहे. तेलंगणासारख्या राज्यामध्ये, तेलंगणा हा राज्य किती महाग असलेला आहे तसं पाहिलं तर महाराष्ट्रापेक्षा, तरी पण तिथे 5000, आपल्याला 5000 पेमेंट आहेत आणि तिथे 10,000 पेमेंट दोन दिवस ठिय्या आंदोलन केल्यामुळे त्यांचं पेमेंट एवढं वाढलं. आणि महाराष्ट्र राज्य एवढं प्रगत असूनसुद्धा महाराष्ट्र सरकारला का करू नये त्यांनी अंगणवाडी सेविकांची पेमेंट का वाढू नये? अंगणवाडी मिनी अंगणवाडीला सुद्धा 3500 पेमेंट मिळतं फक्त. त्यांना अंगणवाडी सेविका आणि मदतनीचे असे कामं करावं लागतात त्यांना विशेष म्हणजे, आणि <clears throat> दोघींचं पेमेंट त्यांना एकटीला 3500च पेमेंट मिळतं. म्हणजे मिनी अंगणवाडी सेविका ह्या यांनासुद्धा अंगणवाडी सेविकेमध्ये समर्पित करून प्रगत करून त्यांना जवळजवळ तेलंगणसारखे पेमेंट्स आता द्यावे सरकारने. दुसरं असं मानधन द्यावे. आणि एक दुसरा कळकळीची मागणी अंगणवाडी सेविकांची की त्यांना शासकीय दर्जा देण्यात यावं, शासकीय दर्जा देण्यातून वेतन श्रेणी लागू करावी.
देशातल्या इतर राज्यात अंगणवाडी सेविकांना तब्बल 20,000 रुपये आणि मांडणीसांना 13,000 रुपये पगार आहे. महाराष्ट्रात हेच मानधन 5,000 आणि 3,000 इतकं आहे. या मानधनात वाढ व्हावी ही त्यांची प्रमुख मागणी आहे. महाराष्ट्र साई श्रद्धा अंगणवाडी सेविका संघटना या आंदोलनाचं नेतृत्व करतीये.
महाराष्ट्र साई श्रद्धा संघटनेच्या वतीने आम्ही आज आंदोलन करत आहोत. आज आम्ही परवा 10 तारखेला पण मुंबईला आझाद मैदानावर पण आम्ही मोर्चा काढलेला होता. तिथं म्हणले ते 16 तारखेला मंत्री बाई म्हणल्या होत्या आम्ही भेटू, मग 16लाही मिटिंग झाली नाही, 16लाही त्या मंत्री महोदय आल्याच नाही. आज म्हणून आम्ही 20 आणि 21ला 48 तास धरणं आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. आमची प्रमुख मागणी आहे, महत्त्वाचं म्हणजे मानधन आमचं सगळ्या राज्यांना भरपूर मानधन आहे. आमच्याजवळ आम्ही पेपरच आहेत, सगळ्यांजवळ GR आहेत. सगळ्यात कमी आपल्या महाराष्ट्र राज्याला मानधन मिळतं का बरं? सगळ्यात जास्त प्रगत महाराष्ट्र आहे आणि प्रगत राज्याला मात्र 5,000 सेविकेला आणि 2,500 मदतनीसांना मिळते. अरे 5,000 मंत्र्यांनी जरा विचार करावा, तुम्हाला 5,000 तासभर तरी पुरतील का? एक तास जरी पुरतील का? आणि आम्हाला महिनाभर ते पुरवावे लागतात, ते कसे पुरतील विचार करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमची मागणी आहे, आम्हाला पाउंडेचेरी सारखा 18,000 मानधन आणि शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा हा दिलाच पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे शासकीय कर्मचाऱ्याचा, आम्ही 24 तास आमच्या गावात असतो. कुठलंही काम आलं की आधी अंगणवाडी सेविकेला आम्हाला धरलं जातं, हक्कानी करून घेतात आमच्याकडं. आमच्याही महिला आम्ही प्रामाणिकपणे काम करतो, ऊन पाहत नाही, ताण पाहत नाही. उन्हाळ्यात सुद्धा मे महिन्याची सुट्टी नसते आम्हाला आणि आम्ही तरीही काम करत असतो. उन्हाळ्यात सगळे सुट्टीवर असतात, अक्षरशः जिल्हा परिषद शाळांजवळ स्मशानभूमी असती, पण आमची अंगणवाडी भरलेली असती, हे लक्षात घ्या.
प्रतिनिधी Shahid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline.